उद्घाटन कार्यालयाच्या कार्यक्रमाचे उद्घाटक महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, राज्यसभेचे खासदार आणि आपले मार्गदर्शक माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब व्यासपीठावर उपस्थित, दुसरे आपले मार्गदर्शक राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजितजी गोपछडे, शिस्तप्रिय संघटन मंत्री संजयजी कोडके, माजी मंत्री माजी पालकमंत्री डी पी सावंतजी, मुखेडचे आमदार तुषारजी राठोड, किनवटचे आमदार के रामजी, भोकरच्या सन्माननीय आमदार ॲडव्होकेट सिजियाताई, माझे सहकारी महानगरचे अध्यक्ष अमरभाऊ राजूरकर, उत्तरचे अध्यक्ष किशोरजी
बी पी सावंत साहेब.
येणाऱ्या काळामध्ये महापालिका तसेच जिल्हा परिषद, पंचायत समित्या निवडणुकी संदर्भाने आज नांदेड शहरामध्ये भाजपा कार्यालयाचे व कार्यकर्ता मेळाव्याचे आज उद्घाटन माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले आहे.
यांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. त्याचे उद्घाटक महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब, व्यासपीठावर उपस्थित दुसरे खासदार आदरणीय डॉक्टर गोपछडे साहेब, मराठवाडा संघटक श्रीमान संजयजी कोडगे साहेब, महानगर अध्यक्ष अमरनाथजी राजूरकर, उत्तरचे अध्यक्ष किशोर.
भारत माता की.
ह्या ठिकाणी आपण असं आपलं केंद्रीय कार्यालय उघडणार आहोत. मित्र हो, येणाऱ्या काळामध्ये बारा नगरपालिका, एक नगरपंचायत, पासष्ट जागा करता जिल्हा परिषद आणि त्या दुप्पट जागा करता पंचायत समिती आणि एक्क्याऐंशी जागा करता महानगरपालिकेची निवडणूक येणाऱ्या ह्या तीन महिन्यामध्ये होणार आहे. त्या निमित्ताने ही आज बोलवलेली बैठक आहे. फक्त व्हॉट्सअपच्या मेसेजवर आपण सर्वजण आलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. त्याचबरोबर ह्या ठिकाणी आपण असं आपलं केंद्रीय कार्यालय उघडणार आहोत. मित्र हो, येणाऱ्या काळामध्ये बारा नगरपालिका, एक नगरपंचायत, पासष्ट जागा करता जिल्हा परिषद आणि त्या दुप्पट जागा करता पंचायत समिती आणि एक्क्याऐंशी जागा करता महानगरपालिकेची निवडणूक येणाऱ्या ह्या तीन महिन्यामध्ये होणार आहे. त्या निमित्ताने ही आज बोलवलेली बैठक आहे. फक्त व्हॉट्सअपच्या मेसेजवर आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. त्याचबरोबर.
डी पी सावंत साहेब ज्यांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं, त्याचे उद्घाटक महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब, व्यासपीठावर उपस्थित दुसरे खासदार आदरणीय डॉक्टर गोपछडे साहेब, मराठवाडा संघटक श्रीमान संजयजी कोडगे साहेब, महानगर अध्यक्ष अमरनाथजी राजूरकर, उत्तरचे अध्यक्ष किशोर.